भारतीय दलित पॅंथर या सामाजिक संघटनेच्या 26व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमाची घोषणा पॅंथर नेते लक्ष्मण भूतकर यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. यावेळी त्यांनी अतिक्रमण मोहिमेपासून तर विविध विषयांवरती कार्यक्रमामध्ये विचारमंथन होणार असल्याचं म्हटलंय.
जय भीम, आदाब. भारतीय दलित पॅंथर या सामाजिक लढाऊ संघटनेचा 26वा वर्धापन दिन राज्यस्तरीय कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन 27 जुलै 2025 रोजी मौलाना अब्दुल कलाम संशोधन केंद्र, TV centre road, Chhatrapati Sambhajinagar, Aurangabad येथे आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये गुणवंत विद्यार्थी, महिला बचत गटातल्या प्रमुख महिला, प्रख्यात कलावंत, गायक, शाहीर, प्रशासनामध्ये चांगले काम करणारे अधिकारी, कर्मचारी, महानगरपालिकेचे सफाई कर्मचारी यांचा गौरवपत्रक देऊन मान्यवराच्या हस्ते सत्कार करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून राज्याचे समाज कल्याण मंत्री व पालकमंत्री संजय शिरसाट साहेब, दुसऱ्या टप्प्यातील उद्घाटक कॅबिनेट मंत्री, बहुजन कल्याण मंत्री अतुलजी सावे साहेब, खासदार संदीपानजी भुमरे, आमदार प्रदीप जैस्वाल, आमदार संजय केनेकर, प्रख्यात विचारवंत साहित्यिक ऋषिकेशजी कांबळे सर, नगरसेवक महेंद्र सोनवणे, नगरसेवक कलीम कुरेशी, उदगीरचे आमचे नगरसेवक सभापती निवृत्ती सांगवे कांबळे, हे उपस्थित राहणार असून सत्कार करण्यात येणार आहे. खरं म्हणजे भारतीय दलित पॅंथर या लढाऊ संघटनेचे तुकडे झाल्याच्या नंतर 1999 पासून भारतीय दलित पॅंथर या राज्यामध्ये आम्ही सक्रिय करण्याचा प्रयत्न केला. आपल्याला माहीत असेल की सत्तेच्या लालचीनं अनेक डोळस कार्यकर्ता पुढारी हे सत्ताधाऱ्याच्या दावणीला जात असताना दुःख या गोष्टीचं वाटतं की समाजावर अन्याय अत्याचार होत असताना देखील आपण पॅन्थरसारखा लढा उभारू शकत नाही याची खंत मला वाटते. आणि म्हणूनच या राज्यामध्ये पुन्हा एकदा भारतीय दलित पॅंथरचा चित्ता हा समाजसेवेमध्ये सक्रिय असावा या अनुषंगानं भारतीय दलित पॅंथर 26वा वर्धापन दिन राज्यव्यापी कार्यकर्ता मेळावा याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. भारतीय दलित पॅंथर समाजातल्या अडीअडचणी सोडवण्यासाठी, ग्रामीणमध्ये गायरान धारकांचे हक्क मिळवून देण्यासाठी, ग्रामीणमध्ये जिथं जिथं अन्याय अत्याचार होतो तो अन्याय अत्याचार दूर करण्यासाठी, ज्या ज्या ठिकाणी समाजावरती मग तो कुठल्याही समाजाचा माणूस असेल त्याला न्याय मिळवून देण्याचं काम भारतीय दलित पॅंथरने आजपर्यंत केलं. खऱ्या अर्थानं 1972ला भारतीय दलित पॅंथरचा जन्म झाला. मध्यंतरी सत्ताधाऱ्यानं दोन वेळेस भारतीय दलित पॅंथर हे सामाजिक संघटन तोडण्याचा प्रयत्न केला, परंतु या राज्यामध्ये अनेक तरुण कार्यकर्त्याची पिढी घेऊन मी भारतीय दलित पॅंथर या राज्यामध्ये चालू केली आणि आज भारतीय दलित पॅंथर या सामाजिक संघटनेला खऱ्या अर्थानं चांगले दिवस आहेत. यामध्ये आम्ही सत्तेतले पुढारी बोलवण्याचं कारण असं आहे, सत्तेशिवाय शहाणपणा नाही आणि म्हणून जे काही समाजावर अन्याय अत्याचार आज महिलांवर होत आहेत ते अन्याय अत्याचार या सरकारनं दूर केले पाहिजे, त्याला कुठंतरी आळा बसला पाहिजे. गायरानधारक जे काही 40 वर्षापासून गायरान जमिनी कसत आहेत ते त्यांच्या नावे झाल्या पाहिजेत.
ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होतो तो अन्याय अत्याचार दूर झाला पाहिजे. अनेक प्रश्न या सत्ताधारी पक्षाच्या सत्तेत असणाऱ्या आमदार खासदारांच्या समोर हा प्रस्ताव माझा असणार आहे. थैमान घातलेला आहे. आजचे जे काही महानगरपालिकेचे आयुक्त आहेत यांना 1984मध्ये ज्या काही वसाहती सलम म्हणून घोषित केल्या त्या आज पाडण्याचा प्रयत्न ते करत आहेत आणि हे कुठंतरी थांबलं पाहिजे असाही प्रस्ताव या पत्रकार माध्यमातून, पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आणि त्या मेळाव्यामध्ये 27 तारखेला या सत्ताधाऱ्यांना आम्ही निवेदन देऊन हे सोडवण्याचा प्रयत्न, हे अतिक्रमण थांबवण्याचा प्रयत्न त्यांनी करावा असं निवेदन भारतीय दलित पॅंथर या लढाऊ संघटनेचा असेल आणि जर होत नसेल यासाठी राज्यभर आंदोलन करण्याची तयारी भारतीय दलित पॅंथरची असेल.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.